भारताच्या विकास आणि सुरक्षेला बाधा पोहोचवणाऱ्या शक्तींच्या विरोधात महाशक्ती म्हणून उभं राहणं आवश्यक, राष्ट्रपती. महाराष्ट्रासह सहा राज्यातून जाणारा पश्चिम घाट केंद्राकडून पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील घोषित. उत्तर प्रदेश विधानसभेच्या सहाव्या आणि मणिपूर विधानसभेसाठीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या. चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर साडेसात टक्क्यांहून अधिक राहील, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. सत्तर हजार कोटी रुपये इतक्या काळ्या पैशाचा शोध लावल्याची न्यायमूर्ती अरिजित पसायत यांची माहिती. विमुद्रीकरणानंतर बसपाच्या बँक खात्यात अचानक जमा झालेल्या रकमेसंदर्भात पंधरा मार्चपर्यंत स्पष्टीकरण देण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश. अंबाजोगाईमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी दोन हजार आठ मध्ये बसगाड्यांवर दगडफेक केल्याप्रकरणी राज ठाकरे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी. मुंबईतल्या सत्तेसाठी राजकीय डावपेच आज रंगणार. वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या चार हजार जागा वाढवण्याला केंद्र सरकारची मंजुरी. डान्सबार प्रकरणी राज्य सरकारनं गेल्या वर्षी केलेल्या कायद्याबाबत येत्या वीस एप्रिलपर्यंत आपलं स्पष्टीकरण द्यावं, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात येत्या वर्षभरात शंभर किलोमीटर रस्ते बांधणार, सार्वजनिक बांधकाम मंत्री. औरंगाबाद शहरात पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी स्मार्ट टाउनशिप उभारण्यात येणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यातल्या महत्त्वाच्या गुंतवणुकीसाठी अबुधाबी आणि राज्य शासन संयुक्त समिती स्थापणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबईच्या महापौर पदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शिवसेनेला पाठिंबा देणार नाही, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. होळीसाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वेच्या साहाय्यानं मध्य रेल्वे जादा गाड्या सोडणार. ऑनलाईन रेल्वे तिकिटांसाठी आता आधार कार्ड अनिवार्य.